वृश्चिक राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीस भावनांची स्पष्टता, आर्थिक निर्णय आणि नवे संकल्प. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना आत्ममंथन आणि आर्थिक नियोजनाचा आहे. तुम्ही आतून अधिक स्थिर आणि मजबूत होत आहात. याच भावनेतून तुम्ही काही दीर्घकालीन निर्णय घेऊ शकता. गुंतवणुकीचे योग्य योग निर्माण होणार आहेत. व्यावसायिक लाभ होईल, पण थोडा संयम आणि दूरदृष्टी लागेल. कुटुंबात अचानक निर्णय किंवा चर्चांचा सामना करावा लागू शकतो. शांतपणे संवाद साधल्यास स्थिती आपल्या बाजूने वळेल. आरोग्याबाबत पचनक्रिया आणि जनरल इम्युनिटी कमकुवत होऊ शकते. आयुर्वेदिक उपाय उपयोगी ठरतील. ग्रह गोचर काय सांगतात? गुरु सप्तम भावात, नवे आर्थिक किंवा वैवाहिक प्रस्ताव, विवाहयोग्यांना चांगला काळ. मंगल अकराव्या भावात, मित्रपरिवारातून लाभ, समाजात प्रभाव. शनी चतुर्थ भावात, घरगुती जबाबदाऱ्या वाढतील, पण स्थिरता येईल. उपाय: ओम केतवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. मंगळवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करा आणि मिठाई वाटा. तुमचं आत्मबल वाढवण्यासाठी ग्रहांशी सुसंवाद साधा. वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि उपायांसाठी त्वरित संपर्क करा. अनन्या astrology कॉस्मिक्समध्ये व्हॉट्सॲप करा खाली दिलेल्या नंबरवर. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अनन्या astrology कॉस्मिक्स चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील भविष्यवाणी सर्वात आधी तुम्हाला मिळेल.